साधी सिंपल भेंडीची भाजी आपली तयार झालेली आहे. नमस्कार, आपली काकीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आपण भेंडीची एकदम साध्या पद्धतीनं भाजी पण चवीला एकदम छान लागणारी भाजी आज करायची आहे. त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. मी भेंडी घेतले अर्धा किलो, स्वच्छ धुवून पुसून घ्यायचं आहे. शेंगदाणे घेतले एक वाटी, ते भाजून घेतलेलं आहे मी. कोथिंबीर, कढीपत्ता, गरम मसाला, हिंग, हळद, तिखट, थोडंसं बेसन घेतलेलं आहे, लसूण, आलं, साखर आणि फोडणीसाठी मोहरी घेतलेली आहे. हे एक वाटी शेंगदाणे हे जर मी मिक्सर लावून बारीक करून घेणार आहे. आपण हे बारीक करून घेऊया. भेंडीचा शेंडा आणि देठ असं कट करून, आपली भेंडी कवळी असल्यामुळे एका दोन भाग करायचा आहे भेंडीमध्ये. आणि मसाला आतपर्यंत जाण्यासाठी थोडंसं असं कट मारूया भेंडीला. असं सगळं भेंडी करायचं आहे. आपली भेंडी खूप कवळी आहे त्यामुळे मी एका दोनच भाग करत आहे. भेंडी सगळं मी असं कट करून घेतलेलं आहे आणि कांदा एकच छोटासा कांदा घेतलेला आहे, ते बारीक कट करून घेतले. तेल गरम झालं की आपण मोहरी मोहरी घालूया. मोहरी तडतडली की लगेच आपण कढीपत्ता घालायचा. आपण भेंडी थोडंसं भाजून घ्यायचं आहे. आणि भाजून झालं की हा आपलं प्लेटमध्ये काढून परत फोडणी द्यायचं आपल्याला. एक दोन मिनिट भेंडी भाजून घ्यायचं आहे. हे मी एकदम साध्या पद्धतीने भाजी करत आहे. तुम्हाला दही भेंडी जर पाहायची असेल तर माझा पुढचा व्हिडिओ बघा तुम्ही. भेंडी आपली भाजलेली आहे, आता प्लेटमध्ये काढूया. तेल गरम झालंय, आता थोडंसं मोहरी घालायचं. कढीपत्ता आपण मगाशी घातलेला आहे, हिंग घातलं. मोहरी तडतडली की आपण कांदा घालूया. कांदा थोडासा लालसर भाजून घेऊया. ही पटकन होणारी रेसिपी आहे. मी आलं लसूण घालते. थोडंसं लालसर होईपर्यंत भाजायचं आपल्याला.
बघा, आता आपल्याला भाजलेला आहे. मी बेसन घालते वर आणि बेसन थोडंसं भाजून घ्यायचं आहे. बेसनामुळं काय होते, भाजी अशी थिक होते, पातळ असं पातळसर भाजी होत नाही, सगळ्या मसाल्याला धरून राहते बेसन. बेसन, कांदा आणि आलं लसूण भाजलेला आहे आपण. आता आपण एक एक मसाले घालूया. हे हळद, गरम मसाला, तिखट घालते. मी टोमॅटो घातलं नाही, तुम्हाला जर आवडत असेल टोमॅटो तर तुम्ही घालू शकता यामध्ये टोमॅटो प्युरी करून. मला नको होतं म्हणून मी घातलं नाही टोमॅटो. चवीनुसार मीठ घालायचं आणि आपलं शेंगदाण्याचं कूट भाजलेलं आहे त्यामुळे आपण त्याच्यात भाजायचं नाही आहे. शेंगदाण्याचं कूट लगेच घालायचं आहे याच्यात. थोडंसं साखर घालूया आपण. असं तिखट आणि थोडंसं साखर घातलं की छान लागते भाजी. आता आपण भाजलेली भेंडी घालायची. आपण मगाशी फ्राय करून ठेवलं होतं, घालून असं हलवून घ्यायचं. सगळ्या भेंडीला तो मसाला लागला पाहिजे. भाजी किती मस्त दिसते बघा. गॅस थोडं मीडियम ठेवून असं सगळं भाजून घ्यायचं. भेंडीला सगळं मसाला लागला की वरून आपण पाणी घालायचं आवश्यकतेनुसार. एकदम पातळ पण भाजी करायची नाहीये आणि एकदम घट्ट पण करायची नाही, थोडंसं रस्सादार भाजी करायची. मी अजून एक वाटी पाणी घालते. बेसनामुळं भाजी थोडीशी घट होते, त्यामुळे मी दोन वाटी पाणी घेतले. ही भेंडी आता शिजू द्यायची. वरून कोथिंबीर घालून एक दोनच मिनिटाला शिजू द्यायचं आहे. टोपण घालून शिजू द्यायचं आहे. एक दोन मिनिट झालेलं आहे आपण टोपण झाकून. तुम्ही पाहू शकता भाजी किती मस्त दिसते. सर्विंग प्लेटमध्ये काढत आहे. वरून कोथिंबीर घालून आपली साधी सिंपल भेंडीची भाजी खायला तयार झालेली आहे.